ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी हा व्हिडिओ शुक्रवारी शूट करून ठेवला होता. आम्हाला गावी निघायचं होतं शुक्रवारी. तर हे मंगल कलश मी दर महिन्याला पौर्णिमेला याच्यातलं पाणी भरलेलं असतं, तर ते चेंज करून घेते. पण ह्या पौर्णिमेला माझ्याच्याने काही झालं नाही ते. तर शुक्रवार होता आज आणि म्हटलं गावी जायचं आहे परत, मग अजून पुढच्या शुक्रवारपर्यंत किंवा मंगळवारपर्यंत थांबायला लागेल. तर निघायच्या आधी मी हे कलशमधलं पाणी चेंज करून घेतलं व त्यांना आता साफ करून घेणार आहे मी. मी दर पौर्णिमेला देवघर व देवांची सर्व भांडी स्वच्छ करून दिवसभर हवेत ठेवते आणि संध्याकाळी हे कलश वगैरे भरून घेते. पण आज आम्हाला गावी निघायचं होतं लगेच आणि हे पाणी ऑलरेडी महिनाभर राहिलेलं असतं, तर बऱ्यापैकी खराब झालेलं असतं, त्यामुळे आता मी त्या आधी चेंज करून घेते. दुपारी घरातले सर्व कामं आवरून झाल्यावर करणार होते मी, पण त्याच वेळेला मला पार्लरमध्ये क्लायंटही होते 2-3, तर दिवसात तर माझं काही जमलं नाही. पण आता संध्याकाळी आम्हाला निघायचं होतं, त्याआधी म्हटलं भांडी वगैरे देवांची सगळं बाकीचं सामान तिथून आल्यावर करूयात, पण फक्त हे कलश वगैरे चेंज करून घेणं अर्जंट होतं जरा. तर ते मी आता साफ करून घेते. आज मला त्यांना सुकवायला वगैरे वेळ नाही, मी लागलेच पुसून घेणार आहे त्यांना आणि भरून घेणार आहे. तर मी आधीला खाली पानं आणायला पाठवलं आहे आंब्याची, अजूनही आलेला नाही आहे तो. तर ते स्वच्छ करून झाल्यावर मी आता त्यांना पुसून घेते. आधीने पानं आणले होते, पण खूप मोठी अशी किडलेली अशी पानं घेऊन आला तो. तर ती पानं मी काही वापरली नाही. मी परत त्यांना सांगितलं मला दुसरी पानं आणून द्या असं. त्याचा जेवढ्यापर्यंत हात गेला तिथूनच त्याने पानं तोडून आणलं ते. तोपर्यंत मी हे कलशला पूजा वगैरे करून घेते. आता स्वस्तिक काढून घेते मी. कलशावर स्वस्तिक काढून व 5 ठिकाणी गंध लावून घेते व सुपारी व 1-1 रुपयाचे नाणे ते मी त्यात टाकून घेते. यांनी मला खालून पानं आणूनही दिले व स्वच्छ धुवूनही दिले, कारण निघायला मला उशीर होत होता.
इथे आता माझे कलश भरून झाले होते. मी पूजा करून घेतली व त्यांना जागेवर ठेवलं, म्हणजे एक देवघरात व एक पार्लरच्या रूममध्ये ठेवून देते मी. आणि लगेच आम्हाला निघायचं होतं. तर निघाल्यावर आम्हाला रस्त्यात सटाण्याच्या अलीकडे एक गणपतीचं मंदिर दिसलं. छोटंसं मंदिर होतं, पण बऱ्यापैकी तिथे आम्हाला गर्दी वाटली. म्हटलं आपणही दर्शन घेऊन पुढे जाऊयात. तर हे ते मंदिर होतं. इथे आम्ही एक 10-1 मिनटं थांबून दर्शन घेतलं व पुढे निघालो. आम्हाला घरूनच निघायला खूप लेट झालं होतं. तर दर्शन वगैरे झाल्यावर आम्ही पुढे निघालो. बऱ्याच ठिकाणी अशी रस्त्याची कामं सुरू होते मध्ये. तर घरी जायला आम्हाला रात्र झाली होती, 8:30-9 झाले होते. तर रस्त्यात माझं माहेर पडतं, तिथे आम्ही मुक्काम केला व दुसऱ्या दिवशी सकाळी मग आम्ही पुढे गेलो घरी. हे माझं सासरचं घर आहे. तर मिस्टरांच्या मित्राचं लग्न होतं अकोल्याला, त्यांना तिथे जायचं होतं. तर आमच्या गावावरूनच जायला लागतं. तर हे बोलले की तुम्ही चला, तुम्हाला मी घरी सोडून पुढे अकोल्याला निघून जाईल. तर हा असा व्ह्यू दिसतो आमच्या घराच्या मागच्या बाजूने. घरातून नदी दिसते आणि धरणही दिसतं, हतनूर धरण. तर तिथे गेल्यावर आमचा थोडासा प्लॅन चेंज झाला. हे बोलले की मला अकोल्याला जायचंच आहे लग्नाला, तर मी तुम्हाला शेगावला सोडतो मध्ये, व तिकडनं आल्यावर तुम्हाला घेऊन मग सोबत आपण घरी येऊ. हे माझ्या दिरान त्यांचं घराचं रेनोव्हेशनचं काम काढलं आहे त्यांनी. तुम्हाला दिसलंच असेल सुरुवातीला अंगणात रेती विटा वगैरे पडलेल्या. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही लवकर शेगावला निघालो. तर रस्त्याच्या कडेला दोघं बाजूने असे केळीच्या बागा आहेत. आमच्या इथे मोस्टली जास्त करून केळीच लावले जाते शेतांमध्ये. तर तिथे शूट अलाउड नव्हतं आतमध्ये, पण तिथे मी त्या सेवेकरींना विचारलं तर ते बोलले की तुम्ही इथे घेऊ शकता. तर हा मंदिराचा परिसर आहे बाहेरचा. मी पहिल्यांदा गेली होती तिथे शेगावला आणि यांना लग्नावरून यायला 2 ते 3 तास लागणार होते. तर तेवढ्या वेळात आमचं दर्शनही झालं छान निवांत. आणि नंतर तिथे मला पारायण कक्ष दिसला, तर तिथे मी गजानन विजय ग्रंथाचं पारायणही झालं 2 ते 2.5 तासात आणि महाप्रसादही घेऊन झाला. यांना हे आले तोपर्यंत आमचं तिथलं सगळं दर्शन वगैरे आवरून झालं होतं. आणि ऊन असल्यामुळे आम्ही आनंदसागरला काही गेलो नाही. इथे मी बोलत होते पण हवेमुळे आवाज येत नव्हता. दर्शन तिथे खूप असं शांततेत झालं. नाहीतर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की तीर्थक्षेत्रांवर दर्शनाच्या वेळेला असं घाईघाई करतात आणि चला चला पुढे व्हा असं वगैरे चाललेलं असतं. तर अजिबात इथे तसं झालं नाही. शांततेत दर्शन घेऊन दिलं त्यांनी. 1-2 मिनटं आम्ही तिथे थांबलोही. तिथले शांतता व स्वच्छतेबद्दल तर काही वेगळं बोलायलाच नको, कारण बहुतेक जण जाऊन आलेले असतील. मी पहिल्यांदा गेली होती म्हणून मला खूप कुतूहल वाटत होतं की एवढी गर्दी असूनही एकाचाही तिथे असा आवाज येत नव्हता किंवा अशी घाई गडबड कोणाला दिसत नव्हती. सगळं असं निवांत आणि शांततेत चाललं होतं. कुठल्याही तीर्थक्षेत्राबद्दल असं बघून किंवा ऐकण्यापेक्षा त्या त्या जागेवर जाऊन तो तिथला आनंद अनुभवायचा असतो. मला तर खूप आवडलं इथे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.